चला आज मस्त तीळ पापडी करूया. इथे मी हे तीळ स्वच्छ निसून धुवून घेतलेले आहेत. आता हे तीळ भाजून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आणि हे तीळ भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ छान असे थोडे तडतड होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप छान असे तीळ पापडी लागते. आता हे पूर्णपणे तीळ भाजून घेते मी. आता काढून घेते. तीळ आपले भाजलेले आहेत आणि त्याच्यामध्येच त्याच कढईमध्ये 1 चम्मच 2 चम्मच तूप टाकते आपल्याला पाक करायसाठी. आणि हे गूळ मी फोडून घेतला आहे, तुम्ही हवं तर खिसूनसुद्धा घेऊ शकता. याला छान असायचा पाक होऊ द्यायचा, छान मिक्स करत राहायचं याला व्यवस्थित. खूप छान लागते अशी तीळ पापडी. छान झालेला आहे आपला पाक, पूर्ण असा विरघळलेला आहे. आणि मी इथं पोलपाटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे तीळ आपले या पाकामध्ये सोडून द्यायचे आहे. त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. पूर्ण हे असं पाकामध्ये तीळ छान मिक्स झाले पाहिजे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता, मी नाही वापरलेले आहेत. आता हे छान झालेलं आहे, कलर पण खूप छान याचा आलेला आहे. आता इथं आपल्याला छोट्या छोट्या तीळ पापडी करून घ्यायच्या आहेत. आता इथे मी ही कोलपाटावर छोट्या छोट्या अशा टाकून घेते आणि याचं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. आता छोट्या छोट्या टाकल्या म्हणजे हे थोड्याशा अशा पसरते, तर जास्त याला घट्ट नाही करायचं आहे आपल्याला या पापडीसाठी जे लागणार आहे ते तिळाचं बॅटर. बघू शकता अशा प्रकारे. आता मी हे छोट्या छोट्या अशा टाकलेल्या आहेत. आता हे पूर्ण काढून दाखवते. चाकूच्या सहाय्याने आपल्याला काढून घ्यायची आहे ही अशा प्रकारे. आणि तुम्ही याला हवं तर तुम्हाला जास्त आणखीन पातळ पाहिजे तर याला लाटूनसुद्धा घेऊ शकता. मी आता हे पूर्ण काढून घेते. खायला खूप छान लागते, अशी खरपूस होते. आता हे पूर्ण साईडला काढून घेते आणि तुम्हाला लाटूनसुद्धा दाखवते. अशा प्रकारे याला लाटून घ्यायचे. तुम्हाला जास्त पातळ हवी आहे तर मी काय पूर्ण लाटून घेतले नाही, तर 2-3च असे लाटून घेतले आहेत.
झटपट होते जी रेसिपी ही, जास्त काय टाईम लागत नाही, काही नाही. नक्की तुम्ही या तीळ संक्रांतीला करून बघा अशा तीळ पापड्या, छोट्या छोट्या तिळगुळ पापडी छान लागते खायला पण. आता इथं काढून घेते एका डिशमध्ये पूर्ण. बघू शकता आता ही मी साईडलासुद्धा टाकल्या होत्या दुसऱ्या ताटामध्ये सुद्धा. मी हे लाटलेले नाही आहेत, हे अशाच याला टाकल्या होत्या. आपल्याला बॅटर जास्त घट्ट नाही करायला लागत. आता हे मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान अशा ठिसूळ झालेल्या आहेत, अजिबात चिकट नाही, काही नाही, खूप छान झाल्या, बघू शकता. तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.